नमस्कार मित्रांनो, आज एक अतिशय इंटरेस्टिंग विषय घेऊन आलोय. विकास योजना बनत असताना आपली जबाबदारी काय आहे? मित्रांनो, शहरातील वेगवेगळ्या जागा कोणकोणत्या कारणासाठी वापरायच्या, कोणत्या जागा नो डेव्हलपमेंटमध्ये ठेवायच्या, कोणत्या जागा रहिवासमध्ये ठेवायच्या, कोणत्या जागा औद्योगिक झोनमध्ये ठेवायच्या, कोणत्या जागेवर रस्ते टाकायचे, कोणत्या जागेवर आरक्षण टाकायचं, कोणतं आरक्षण काढायचं, ह्या सगळ्या प्रक्रिया ही विकास योजना तयार होत असताना घडवल्या जातात. आता ह्याच्यामध्ये काही स्टेप्स आहेत. सुरुवातीला हा नकाशा प्रसिद्ध करण्याची स्टेप आहे. म्हणजे जो जुना नकाशा म्हणजे पूर्वीचा मंजूर विकास योजना आणि त्यानंतर मग इतक्या वर्षानंतर त्यामध्ये झालेले बदल, जागेवरती झालेले बदल ह्याचा विचार करून आणि पुढच्या नवीन काही वाढीव लोकसंख्येचा विचार करून ह्या विकास योजनेमध्ये बदल केले जातात. आता काय काय होऊ शकतं, तर समजा पूर्वी ह्या जुन्या विकास योजनेमध्ये एखादी जागा शेती विभागात असेल तर ती आता वाढत्या लोकसंख्येचा विचार करून ती जागा रहिवासमध्ये किंवा औद्योगिक विभागामध्ये रूपांतरित केली जाईल. काही ठिकाणी जागा रहिवासमध्ये असतील, गरजेनुसार त्या जागा रिकाम्या पडल्या असतील तर त्या ठिकाणी गरजेनुसार एखादं आरक्षण टाकलं जाईल. पूर्वी एखाद्या जागेवर आरक्षण असेल परंतु ते आरक्षण तिथं संपादित होऊ शकलं नाही किंवा ते उपयोगात आणता आलं नाही तर ते आरक्षण कदाचित वगळलं जाऊ शकेल. मग होतं असं की आपल्याला हे सगळं हा आराखडा प्रसिद्ध झाल्यावर कळतं. तर एक जागरूक नागरिक म्हणून हा आराखडा प्रसिद्ध होण्यापूर्वीच जर आपण त्या विकास योजना तयार करणाऱ्या विशेष घटकाशी, त्या कार्यालयाशी जर संपर्क साधला आणि आपण आपलं जमीन घेण्याचं इंटेन्शन सांगितलं की आम्ही ही जमीन या ठिकाणी घेतली आहे, ही काय आम्ही निरंतर शेती करण्यासाठी घेतलेली नाही, आम्ही ही जागा भविष्यात औद्योगिक कारणासाठी वापर करण्यासाठी घेतली किंवा आम्ही इथं आमची कधी कॉलनी करणार आहे किंवा आम्ही इथं हाऊसिंग सोसायटी अपार्टमेंट बांधणार आहे, तर हे तुमची जी काय इच्छाशक्ती आहे ते तुम्ही जर अर्जान्वये तुमची कागदपत्र देऊन जर त्या नियोजन घटकाला तुम्ही आधीच कळवलं तर ते काय करतील, आराखडा प्रसिद्ध होण्यापूर्वी आराखड्यामध्ये तुमच्या अपेक्षेनुसारचे बदल त्यामध्ये ट्रान्सफर करतील आणि तसा तुमच्या इच्छेनुसारचा आराखडा जो नियमात बसणार आहे, जो त्यांच्याही चौकटीत बसेल असा आराखडा प्रसिद्ध होईल. नाहीतर काय होईल, तुम्ही जर असेच निवांत राहिला, आराखडा प्रसिद्ध होईल, मग त्यावेळी तुम्ही जमीन औद्योगिकरणासाठी घेतली असेल, एखादा कारखाना बांधण्यासाठी घेतली असेल, एखादा अपार्टमेंट किंवा एखादी हाऊसिंग सोसायटी करायची म्हणून घेतली असेल आणि नवीन आराखड्यात मात्र तिथं आरक्षण पडलं असेल किंवा शेती झोन पडला असेल किंवा ती जागेवर एखादा रस्ता गेला असेल, तर अशा अडचणीला सामोरे जाऊ नये म्हणून आपण आराखडा बनवण्याआधी त्या कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या सगळ्या वस्तुस्थिती त्यांच्यासमोर विशद कराव्या. आता काही जागांना तुम्हाला विकास करायचाच नाही, मग त्यावेळी तुम्ही तिथं नाही गेला तरी चालेल. त्यांच्याकडून जर त्या ठिकाणी आरक्षण पडलं तर ते आरक्षण पडल्यानंतर तुमच्या जागेला त्या आरक्षणाच्या नुसार किंमत येईल आणि तुमची जागा त्या कारणासाठी वापरली जाईल आणि तुम्ही त्या पैशातून अन्यत्र शेतजमीन घेऊन तुम्ही तुमची पुढील कारवाई करू शकाल. तर मित्रांनो, आता गरजेचं आहे की तुमच्या शहरामध्ये जर विकास योजना आराखडा बनत असेल तर तुम्ही जागरूकतेनं तुमच्या जागेचं जे इंटेन्शन आहे, तुम्ही ती जमीन कशासाठी ठेवल्या किंवा काय भविष्यात करणार आहे ते जर त्यांना कळवलं तर तुम्हाला अपेक्षित असा आराखड्यामध्ये बदल होईल. आणि जर मग तुमच्या जागेमध्ये बदल जर तुम्ही कुठली कारवाई केली नाही तर काय होईल की तुमच्या जागेवर असं एखादं आरक्षण पडेल किंवा तुम्हाला अपेक्षित नसलेला झोन त्या ठिकाणी टाकला जाऊ शकतो. मग तुम्हाला हा आराखडा प्रसिद्ध झाल्यानंतर सूचना हरकतीला सामोरं जावं लागेल. सूचना हरकतीच्या समितीसमोर तुम्हाला तुमची म्हणणं मांडावं लागेल. त्यांना ते योग्य वाटलं, रास्त वाटलं तर ते त्यावरती योग्य निर्णय देतील. त्यांनी जरी योग्य निर्णय दिला तर तो पुढे जाऊन त्यांच्या जे वेगवेगळ्या अथॉरिटीज आहेत, म्हणजे त्यानंतर राज्याचे संचालक आहेत, त्यानंतर सचिव आहेत, त्यानंतर मग त्या विषयावर नगरविकासचे कॅबिनेट मंडळ आहे, हे निर्णय घेतील आणि त्यानंतर मग तुम्हाला अपेक्षित असा बदल तोही शक्य असेल तर होऊन जाईल. मग मित्रांनो, इतक्या अडचणीला सामोरं जाण्यापेक्षा आत्ताच तुमच्या शहरामध्ये जर विकास योजनेचं काम सुरू असेल, म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन बनवण्याचं काम सुरू असेल आणि तुम्हाला तुमच्या जागेच्या जुन्या आराखड्यानुसार जो झोन आहे तो झोन बदलून घ्यायचा असेल तर तुम्ही त्यानुसार कारवाई करू शकता. काही लोकांचा असा समज असतो की आरक्षण पडलं तर त्याच्यावर तक्रार द्यायची, आता आमचं काही झालेलं नाही असं म्हणून चालणार नाही. तुमची जागा शेती झोनमध्ये असली तरी रहिवास करून घ्या, रहिवास असले तरी आरक्षण पडू नये म्हणून खबरदारी घ्या. मित्रांनो, जागरूकतेनं आपल्या जागेसंदर्भात आपण अलर्ट राहिलं पाहिजे, कारवाई केल्या पाहिजे. ही माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.